तीन.
नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase, तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. विषय आहे मराठा आरक्षण. सोलापूर येथे आपल्याला जायचं आहे. मराठा आरक्षण व शांतता रॅली इथे आपल्याला सोलापूरला जायचं आहे आणि सकाळचा टायमिंग आहे. शक्यतो ज्या लोकांना रेल्वेची सोय होते त्यांनी रेल्वेने या, ज्या लोकांना फोर व्हीलर गाडीची सोय होते त्यांनी फोर व्हीलरने या आणि ज्या लोकांना टू व्हीलर गाडीची सोय होते त्या लोकांनी टू व्हीलरनं या. तर ते कशासाठी सोलापुरामध्ये पण आता सध्या पार्किंगची व्यवस्था एवढ्या लोकांची करायची म्हणजे गंभीर विषय आहे. त्याच्यामुळे मी सांगितलं रेल्वेची व्यवस्था होत असेल तर रेल्वेने या आणि ज्या त्या गावाच्या लोकांसाठी पार्किंगची व्यवस्था जिथे तिथे करून ठेवलेली आहे, तसं मार्गदर्शन केलेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे ह्याच्यामध्ये की अनुसूचित प्रकार कोणता घडणार नाही किंवा आपण इथनं निघाल्याबरोबर 7:30 7:45च्या सुमारास निघाल्याबरोबर तिथे आपल्याला 10:30च्या आसपास, 10 10:30च्या आसपास तिथे पोचायचं आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटील हे 11 वाजायच्या सुमारास सोलापुरात येणार आहेत आपल्याला संबोधित करण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी. तरुणांना आपल्याला आरक्षण मिळायला लागलेलं आहे. काही तरुणांनी त्याचा लाभ घ्यायला सुरुवात केलेली आहे. कुणबीचं सर्टिफिकेट मिळायला लागलेलं आहे. त्याच्यासाठी आपल्याला शांततेनं जायचं आहे. त्याचं कारण काय, त्याचं उत्तर काय, कोणत्याही प्रकारचा तिथे अनुसूचित प्रकार घडू नये, कुणी कुणाला ओव्हरटेक करू नका. आणि सोलापुरात गेल्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडे तिकडे फिरू नका किंवा कुठे चहा प्यायला जाऊ नका किंवा कुठेतरी शॉपिंग करण्यासाठी किंवा पिक्चर बघण्यासाठी जाऊ नका. तर तिथेच छत्रपती शिवाजी महाराज चौकातच आपल्याला थांबायचं आहे. तिथेच मनोजदादा जरांगे पाटील 11 वाजायच्या सुमारास येणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे छत्रपती मनोजदादा जरांगे पाटील यांनी प्रामाणिकपणाने प्रयत्न केलेला आहे. प्रामाणिकपणाने म्हणण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराज आणि अण्णासाहेब पाटील नंतर एवढं प्रामाणिकपणाने काम कुणी केलं असेल तर ते मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. त्याच्यासाठीच आपल्याला आरक्षण मिळवायचं आहे. सर्व प्रयत्न चाललेले आहेत, परंतु राजकारणी लोक हे सपोर्ट करत नाहीत. विनाकारण म्हणते ते की शरदचंद्रजी पवार साहेब सपोर्ट करतायत किंवा शरदचंद्रजी पवार साहेबांचा माणूस आहे असं काहीतरी म्हणून मराठा समाजामध्ये फूट पाडायची. आणि नारायण राणे कालच्या टायमिंगला म्हणले की मी येणार आहे मराठवाड्यामध्ये, बघू हा मनोज जरांगे पाटील काय करतोय. तर नारायण राणेंनी कुठेही बोंबलत फिरावं महाराष्ट्रात किंवा भारत देशात, ते त्यांना स्वातंत्र्य आहे. परंतु मनोजदादा जरांगे पाटील त्याविषयी काय बोललेले नाहीत. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ते शांततेच्याच मार्गाने करताय, त्याच्यामुळेच आपली उद्याच्याला शांतता रॅली आहे 7 ऑगस्ट सोलापूर येथे. सर्वांनी मिळून या आणि सर्वांनी मिळून प्रयत्न करा. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजकारणी लोकांनीही ह्याच्यामध्ये प्रयत्न केला पाहिजे. त्या ठिकाणी कुणीही असेल, शरदचंद्रजी पवार साहेब असतील, अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस असतील, चंद्रकांत पाटील असतील किंवा काँग्रेसमधले काय नेते असतील किंवा मनसेचे काय नेते असतील, सर्वांनी मिळून प्रयत्न करावा. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.